दादा, सांगा तुमची ओळख.
अ, नाव युवराज अडके, गाव वाडोली आणि उत्तम पोहतो इथे. एक हप्त्यापासून मी ट्रेनिंग करतोय सरांकडे.
माझं नाव वेदांत अरुण चव्हाण, राहणार अंजनेरी. मला पण हा एक हप्ता झाला आहे, मला पण उत्तम प्रकारे पोहता येतात.
मी गौरव माले, वाडोलीवरून आलोय. एक हप्त्यापासून येतोय पहिले, आता उत्तम प्रकारे पोहतोय मला.
मी दीपक आडके, वाडोलीवरून येतोय. एक हप्ता झाला, मला पण उत्तम पोहतोय.
बरं, चला आता यांची स्विमिंग बघू आपण.
अग झन्नानल काळजा मंदी अन हातामंदी हात आलं जी, सैराट झालं जी सैरा. अग झन्नानल काळजा मंदी अन हातामंदी हात आलं जी, सैराट झालं जी सैरा. अग झन्नानल काळजा मंदी अन हातामंदी हात आलं जी, सैराट झालं जी सैरा.